वो छोटा भाई बड़ा भाई ना, छोटा और बड़ा. छोटा बोलता है कि पुलिस को 15 मिनट हटा दो तो हम दिखाएंगे, बोले कि क्या कर सकते हैं. छोटे को मेरा कहना है, तेरे को 15 मिनट लगेंगे छोटे, और हमको सिर्फ 15 सेकंड लगेंगे. 15 सेकंड पुलिस को हटाया, 15 सेकंड अगर पुलिस को हटाया तो छोटे को बड़े को ये पता नहीं लगा कहां से आया और कहां को गया. सिर्फ 15 सेकंड लगेंगे हम लोगों को जिस दिन हम मंच पे आ गए.
ही धमकी कुण्या गुंडांनी दिलेली नाहीये, तर चक्क अमरावतीच्या खासदार आणि भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांनी थेट हैदराबादेत जाऊन ओवेसी बंधूंना ही धमकी दिली आहे. यामागचं कारण म्हणजे 2013मध्ये MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांचे लहाने बंधू आमदार अकबरुद्दीन ओवेसी यांनी हैदराबादेत हिंदू समाजाला उद्देशून असंच चिथावणीखोर वक्तव्य केलं होतं.
15 मिनट के लिए पुलिस को हटा लो, बता लेंगे किसमें हिम्मत है, कौन ताकतवर है. 15 मिनट हटा लो.
15 मिनिटं पोलीस बाजूला सारा, मग बघा काय होतंय ते, अशी धमकीच त्यांनी दिली होती. त्याची आठवण नवनीत राणांच्या वक्तव्यानं करून दिली. हैदराबादेत भाजपच्या उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारार्थ नवनीत राणा गेल्या होत्या. तिथं त्यांनी ओवेसींना आव्हान देणारं हे भाषण केल्यानं त्या देशभर चर्चेत आल्या. पण अचानक लाईमलाईटमध्ये आलेल्या नवनीत राणा आहेत तरी कोण, हे आपण आज जाणून घेऊयात. मूळच्या अभिनेत्री असलेल्या नवनीत राणा यांचा जन्म 3 जानेवारी 1986 रोजी मुंबईत झाला. पंजाबी कुटुंबातील नवनीत राणा यांचे वडील हे भारतीय लष्करात होते. अतिशय सुंदर रूप असलेल्या नवनीत राणा यांनी 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मॉडेलिंगपासून करिअरची सुरुवात केली. त्यानंतर अभिनय कौशल्याच्या जोरावर त्यांनी तेलुगू, पंजाबी, हिंदी आणि मल्याळम चित्रपटात कामही केलं. मात्र 2011 साली त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. अमरावती जिल्ह्यातील बडनेराचे अपक्ष आमदार रवी राणा यांच्याशी नवनीत यांचं प्रेम जुळलं. त्यानंतर चित्रपटसृष्टीपासून दूर होत त्यांनी संसाराचा निर्णय घेतला. 2011 साली रवी राणा आणि नवनीत यांचं लग्न झालं. विशेष म्हणजे सामाजिक कार्यात पूर्वीपासूनच आघाडीवर असलेले रवी राणा दरवर्षी आपल्या मतदारसंघात सामूहिक विवाह सोहळा घेतात. त्याच सोहळ्यात सुमारे 3100 जोडप्यांसोबत नवनीत आणि रवी राणा यांचंही लग्न लागलं. या विवाह सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक दिग्गज व्यक्ती उपस्थित होते. पती रवी राणा राजकारणात सक्रिय असल्यानं नवनीत राणाही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणात आल्या. 2014 साली त्यांनी अमरावती लोकसभा निवडणूक राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवली. मात्र शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांनी त्यांचा पराभव केला. पुन्हा 2019 साली नवनीत राणा यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली.
प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिवसेनेचे 4 टर्म जिंकलेले दिग्गज खासदार आनंदराव अडसूळ. पण काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा मिळवत आणि रवी राणा यांच्या दांडग्या जनसंपर्कामुळे अडसूळ यांच्यावर मात करत नवनीत राणा 36,000हून अधिक मतांनी विजयी झाल्या आणि त्यांची संसदीय राजकारणात एंट्री झाली. 2019च्या पराभवानंतर आनंदराव अडसूळ यांनी नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र अवैध असल्याचा दावा करून सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा दिला. एका न्यायालयानं त्यांचं प्रमाणपत्र अवैधही ठरवलं, पण सर्वोच्च न्यायालयात आताचा उमेदवार अर्ज भरण्याच्या दिवशी त्यांना दिलासा मिळाला. त्यामुळं नवनीत यांच्या डोक्यावरील अपात्रतेची टांगती तलवारही दूर झाली आहे. स्थानिक विरोधकांबाबत सततची वादग्रस्त वक्तव्य, रवी राणा यांचा प्रभाव यामुळे अमरावतीच्या स्थानिक राजकारणात नवनीत कौर सातत्यानं चर्चेत असायच्या. मात्र त्या खऱ्या राज्यभर नव्हे तर देशभर चर्चेत आल्या त्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात केलेल्या हनुमान चालिसा आंदोलनामुळं. 2019मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आल्या असल्या तरी बदलत्या वाऱ्याची दिशा पाहून राणा दाम्पत्यानं लगेचच पलटी मारत भाजपशी जवळीक वाढवली. महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून सार्वजनिक कार्यक्रमांना बंदी घालण्यात आली होती. मात्र नवनीत राणा यांनी सामूहिक हनुमान चालिसा पठणाचे कार्यक्रम आयोजित करून ठाकरे सरकारला चॅलेंज दिलं. सरकारनं तेव्हा या कार्यक्रमांना बंदी घातली तर राणा दाम्पत्यांनी थेट मातोश्री बाहेर जाऊन हनुमान चालिसा म्हणण्याचा इशारा दिला. ठाकरे सरकार विरोधात सुरू झालेल्या या वादाला भाजपचे नेते हवा देत होते हे लपून राहिलेलं नव्हतं. मुंबईत राणा दाम्पत्यानं हनुमान चालिसाच्या नावानं खूप नौटंकी केली. तिथे त्यांच्यासोबत भाजपचे शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर देखील उतरले होते. राणांच्या या नौटंकीला विरोध करण्यासाठी शिवसेनेचे कार्यकर्तेही रस्त्यावर उतरले. यातून तणाव निर्माण झाला. ठाकरे सरकार कसं हिंदू विरोधी आहे असा प्रचार भाजपनंही या घटनेचं भांडवल करून सुरू केला. दरम्यान मुख्यमंत्र्यांविषयी अपशब्द वापरल्यामुळं आणि कोरोना नियमांचं उल्लंघन करून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यामुळं मुंबईत राणा दाम्पत्याला अटक करण्यात आली. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला. 14 दिवसांची कोठडी झाली. मात्र त्याचंही राणा दाम्पत्य आणि भाजपनं चांगलंच राजकीय भांडवल केलं. हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणारे ठाकरे सरकार हिंदुद्वेष्ट आहे असा प्रचार त्यांनी सुरू केला. तसंच राज्यात ठिकठिकाणी सामूहिक हनुमान चालिसा पठणाचे कार्यक्रमही आयोजित केले गेले. दरम्यान राणा दाम्पत्य जेव्हा तुरुंगातून सुटून बाहेर आलं तेव्हा मुंबईसह राज्यभरात त्यांचे मोठमोठे होर्डिंग्जही लागले होते. या बॅनरवर नवनीत राणा यांचा हिंदू शेरणी असा उल्लेख करण्यात आला. एकूणच या आंदोलनाचा ठाकरेंची हिंदूविरोधी प्रतिमा निर्माण करण्यात भाजपला फायदा झाला. तेव्हाच भाजपनं अमरावतीतून नवनीत राणांचं लोकसभेचं तिकीट फायनल केलं. मात्र निवडणुकीत जागा वाटपाच्या चर्चेच्या वेळी महायुतीतील घटक पक्ष शिंदे सेनेचे नेते आनंदराव अडसूळ, प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणांच्या उमेदवारीला तीव्र विरोध केला. यातूनही महायुतीत मोठं राजकीय नाट्य घडलं. मात्र या कुणाच्याही विरोधाला मुलाहिजा न बाळगता भाजपनं नवनीत राणांना पक्षात घेऊन उमेदवारी दिलीच.
अमरावतीत यंदाच्या लढतीत अटीतटीची झालेली आहे. अडसुळांनी ऐनवेळी विरोधाची तलवार म्यान केली, पण बच्चू कडूंनी नवनीत राणांविरोधात उमेदवार दिला. त्यामुळं राणांसमोर कडवं आव्हान उभं राहिलं होतं. पण आता अमरावतीची निवडणूक लागल्यानंतर भाजपनं नवनीत राणा यांना देशभर प्रचारासाठी फिरवायला सुरुवात केली आहे. गुजरातेत जाऊन नवनीत राणा यांनी जो नहीं राम का वो नहीं किस काम का, जो राम को लाएंगे हम उसी को लाएंगे अशी डायलॉगबाजी प्रचारात केली. हैदराबादेत तर त्यांनी कट्टर हिंदुत्ववादी नेत्याची भूमिका साकारली. थेट ओबीसी बंधूंना त्यांच्या मतदारसंघात जाऊन नवनीत यांनी आव्हान दिलं. त्यामुळं त्या पुन्हा चर्चेत आल्यात. अर्थात ओबीसींनी राणांना चोख प्रत्युत्तर दिलं.
15 सेकंड दे दीजिए आप, बिल्कुल 15 सेकंड दे दीजिए. आप क्या करेंगे? अखलाक का हाल करेंगे, जैसा मुख्तार को किया वही करेंगे, या पीलू खान या फिर अपने रकबर. बिल्कुल आप दे दीजिए, मोदी जी के पास अख्तियार है, दे दीजिए 15 सेकंड. 15 सेकंड नहीं बल्कि 1 घंटा ले लीजिए ना. हम भी देखना चाह रहे हैं कि आप में कितनी इंसानियत अभी बाकी है या नहीं है. करिए, कौन डर रहा है, कौन डर रहा है? हम तो तैयार हैं.
दरम्यान प्रक्षोभक विधान केल्याप्रकरणी तेलंगणा सरकारनं नवनीत राणांविरोधात हैदराबादेत गुन्हाही दाखल केलाय. मात्र त्यावर राणा थांबलेले नाही. महाराष्ट्रात आल्यानंतरही त्यांनी ओवेसींना प्रत्युत्तर देणं सुरूच ठेवलं. संभाजीनगर जिल्ह्यातील प्रचारसभेत त्यांनी राहुल गांधींचाही समाचार घेतला. राहुल यांना पाकिस्तानातून प्रेमपत्र येतंय, काँग्रेसवालेही पाकिस्तानावर प्रेम करतात, अशा पाकिस्तान प्रेमींना मतदान कराल का, असा प्रश्न त्या विचारत आहे. एकूणच एक अभिनेत्री ते कट्टर हिंदुत्ववादी नेत्या अशी प्रतिमा निर्माण करण्यात नवनीत राणा यांना यश आलंय. अमरावतीच्या निवडणुकीत त्या निवडून येतील की नाही हे सांगणं कठीण आहे. मात्र या निवडणुकीच्या निमित्तानं भाजपला महाराष्ट्रात एक कट्टर हिंदुत्ववादाचा प्रचार करणारी अभिनेत्री नेत्या तर मिळाल्याच आहे.